माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या विषयाचं गांभीर्य हे वाटतं तेवढं सोपं नाहीये, थोडंसं खोल या विषयात जावं लागणार आहे. खरं तरी लक्षवेधी लागावी म्हणून आम्हाला खूप पा-, खूप पाठपुरावा करावा लागला, कारण लाखो नागरिकांच्या स्वप्नांशी जुडलेला हा विषय आहे आणि त्यामुळे ही लक्षवेधी फक्त सिडकोच्या वाढलेल्या घरांच्या किमतीची नाहीये, तर ही लक्षवेधी सिडकोच्या सुलतानी मानसिकते विषयात आहे आणि त्यामुळे या मानसिकतेला आमचा विरोध आहे. म्हणजे परवडणाऱ्या घरात दरात आम्ही घरं देऊ या वल्गना सी-, सिडको एकीकडे करते आणि दुसऱ्या बाजूला मात्र खाजगी बिल्डरपेक्षा चढ्या भावामध्ये घरांच्या किमती काढते. खरं तर हे दुर्दैव आहे. म्हणजे योजनेचं नाव सिडकोने दिलं, माझ्या पसंतीचं सिडकोचं घर, सिडको ऊर बडवून घेते की आमची योजना किती चांगली, पण परं-, परंतु वास्तव मात्र हे आहे की सर्वसामान्यांसाठी नापसंतीची ठरलेली ही योजना आहे. म्हणजे या गोष्टीचा घटनाक्रम आपल्याला सभापती महोदय लक्षात घ्यावा लागेल की या विषयामध्ये जेव्हा सुरुवातीला जाहिरात काढली गेली, एक लाख बावन्न हजार लोकांनी ह्याच्यामध्ये पसंती दाखवली, पण त्या ठिकाणी ज्या वेळेला किमती त्या ठिकाणी डिक्लेअर केल्या त्यानंतर एवढ्या अवास्तव या किमती होत्या की फक्त बावीसच हजार त्या ठिकाणी ग्राहक त्यांनी ह्या पसंती ह्याच्यामध्ये त्यांची टिकू शकली. एक लाख तीस हजार मंडळी ह्यातनं विड्रॉ झाली आणि त्याच्यामुळे खरंच प्रत्यक्ष जेव्हा पैसे भरण्याची वेळ आली केवळ दहाच हजार लोकांनी दीड लाखाचं त्यांचं कन्फर्मेशन अमाऊंट भरली. मग एकीकडे सिडको जेव्हा यापूर्वी एखादी लॉटरी काढत होती तेव्हा लोकांच्या उड्या त्या लॉटरीवरती पडत होत्या आणि आता मात्र लोक जर का ह्याकडे पाठ फिरवतात तर सिडकोने आत्मचिंतन करण्याची गरज आहे सभापती महोदय. यामध्ये ज्या वेळेला आपण बघतो की सव्वीस हजार घरांसाठी जर का दहाच हजार लोक या ठिकाणी कन्फर्मेशन अमाऊंट भरतात तर लॉटरी पद्धत यात राहिली कुठे? लॉटरीची आवश्यकता काय? सव्वीस हजार घरांमध्ये जर का असं आहे तर मागेल त्याला घर अशा प्रकारची योजना आहे की काय, असा प्रश्न तयार झालेला आहे. आणि त्यामुळे ही जी काही कन्फर्मेशन अमाऊंट दहा हजार लोकांनी भरली आहे ती सुद्धा पीएमओ, सीएमओ आणि सगळ्या अधिकाऱ्यांना अंडर प्रोटेस्ट त्या ठिकाणी रकमा कमी करा, या अंडर प्रोटेस्ट त्या ठिकाणी ह्या सगळ्या रकमा भरलेल्या आहेत. या ठिकाणी आपण बघतो की ईडब्ल्यू एस ला ज्या आकाराचं घर दिलंय त्याच आकाराचं घर एल I G ला दिलंय. मग आकार जर घरांचा सेम आहे तर एल I जीच्या घरांच्या किमती जास्त का, हा प्रश्न लोक विचारतायत. त्या ठिकाणी जो प्रकल्प ईडब्ल्यू एस साठी बांधला गेलाय रेरामध्ये त्याचं रजिस्ट्रेशन ईडब्ल्यू एस म्हणून केलं, त्याचा उल्लेख रेराच्या रजिस्ट्रेशनमध्ये आहे आणि विकताना मात्र जनतेला एल I G म्हणून ती घरं विकली गेलेली आहेत. म्हणजे प्रायव्हेट बिल्डर फसवतो म्हणून लोक सिडकोकडे जातात आणि सिडको जर का अशा प्रकारची महाफसवणूक करणार असेल तर आता जनतेने जायचं कुठे हा प्रश्न तयार झालाय. या ठिकाणी जेव्हा पझेशनचा विषय होता तर सिडकोनी जाहीर केलं होतं की हे पझेशन आम्ही जून दोन हजार पंचवीस किंवा काही घरांना डिसेंबर दोन हजार पंचवीसला देऊ आणि आता चार दिवसापूर्वी त्यांनी अपडेट त्याच वेबसाईटवर केलं आणि आता हे पझेशन आम्ही डिसेंबर दोन हजार तीसला देणार अशा प्रकारचा अपडेट त्या ठिकाणी सिडकोनी केलेला आहे.
म्हणजे अलॉटमेंट लेटर जे दिलं त्याच्यामध्ये जे शेड्यूल दिलंय दोन हजार सत्तावीस पर्यंत पेमेंट शेड्यूल दिलंय आणि मग पैसे तुम्ही आधी भरून घेणार आणि मग दोन हजार तीसला का घराचं पोझिशन देणार हा प्रश्न तयार झालेला आहे. आणि त्यामुळे जर का पझेशन तुम्ही दोन हजार तीसला देणार असाल तर ओसी नंतर जनतेकडनं पैसे घ्यावे, तोपर्यंत पैसे घेऊ नये. तुम्ही काय प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन नाहीये आणि त्यामुळे ओसी ज्या दिवशी मिळेल तेव्हा आपण सांगावं बँकेकडून लोन करून किंवा अन्य मार्गाने आमची जनता पैसे भरेल, ही त्या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि त्यामुळे खरं तर म्हाडाच्या म्हाडा ज्या पद्धतीनं आदरणीय मंत्री महोदय उदय सामंतजी म्हाडाला त्या ठिकाणी प्राधिकरणला चेअरमन होते, त्यांना माहिती आहे की म्हाडा जेव्हा लॉटरी करायची ओसी झाल्यानंतर लॉटरी करायची, जेणेकरून भाड्या त्या नागरिकांना भाड्याचा असणारा भुर्दंड, एकीकडे घराचं भाडं भरायचं दुसरीकडे लोनचे हप्ते भरायचे, हे नागरिकांना सहज शक्य होत नाही.
विक्रांत, प्रश्न प्रश्न घ्या.
आणि त्यामुळे ओसी नंतर याचे त्या ठिकाणी आपण पेमेंट शेड्यूल द्यावं किंवा किमान ओसीच्या दोन तीन महिने आधी हे पेमेंट शेड्यूल चालू करावं. यामध्ये सभापती महोदय जी काही चालाकी सिडकोनी केली ती बघावी लागेल की पीएमएवायच्या अंडर जेव्हा ही घरे दिली जातात तेव्हा त्यात एक योजनेमध्ये ही एक प्रोव्हिजन आहे की पंचेचाळीस लाखाच्या जर का वर घरांची किंमत असेल तर त्या बिचाऱ्या ग्राहकाला पाच टक्के त्याच्यावरती जीएसटी भरावा लागतो आणि तीच रक्कम जर पंचेचाळीस लाखाच्या आतमध्ये असेल तर त्याला केवळ एक टक्का जीएसटी भरावा लागतो. मग जर का आपण यात विचार केला तर घरांच्या किमती अशाच कमी होऊ शकतील. आणि ह्यांनी चालाकी काय केली, पनवेलला प्रोजेक्ट केला, त्यात घरांच्या किमती केल्या पंचेचाळीस लाख दहा हजार रुपये, म्हणजे फक्त दहा हजारासाठी त्या बिचाराला चार टक्के एक्स्ट्रा रक्कम जीएसटी पोटी भरावी लागते. मग का बरं सिडकोने असं केलं? खांदेश्वरला प्रोजेक्ट केला सेहेचाळीस लाख सत्तर हजार, एक लाख तीस हजारासाठी एक लाख सत्तर हजारासाठी त्याला चार टक्के रक्कम एक्स्ट्रा भरावी लागणार आहे. अशा प्रकारची भूमिका सिडको का घेते? आणि घरांचे आकार तर सेमच आहेत, मग असं सिडकोनी का केलं? ईडब्ल्यूएस आणि एलआयजी मध्ये हा भेद का केला हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे दोन हजार तीस ला जर हे पोझिशन देणार आहे तर हे डबल भुर्दंड हप्ता घराचा आणि त्या ठिकाणी भाडं हे त्याला भरायला लागू नये यासाठी आपण मदत केली पाहिजे. आणि एक मला प्रमुख याच्यामध्ये आपल्याला सांगायचं आहे की ईडब्ल्यूएस आणि एलआयजी घरांचा जर आकार सेम आहे तर त्यामुळे किंमत वाढवल्यामुळे परिणाम कुठे कुठे होतो? स्टॅम्प ड्युटी इकडे त्याला एलआयजी मध्ये सहा टक्के लागते, जर का त्याला आपण ईडब्ल्यूएस मध्ये दिलं तर केवळ एक हजार रुपयामध्ये त्याचं त्या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी होते, खूप मोठा भुर्दंड त्याचा कमी होतो. जीएसटी त्याचा पाच टक्के भरावा लागतो एलआयजी मध्ये, त्याला ईडब्ल्यूएस मध्ये केवळ एक टक्का भरावा लागतो. आणि सबसिडीचा उल्लेख जो मंत्री महोदयांनी केला तो केवळ ईडब्ल्यूएस ला तो तो बेनिफिट मिळतोय, एलआयजी ला मिळत नाही. घरांचे आकार जर सेम आहेत तर आपण जर का तो बेनिफिट मंत्री महोदयांनी जर दिला तर त्या ठिकाणी ईडब्ल्यूएस ला सुद्धा तो बेनिफिट, एलआयजी ला सुद्धा तो बेनिफिट सभापती महोदय मिळू शकेल आणि एक हजार रुपये त्यांचं रजिस्ट्रेशन होईल.
प्रश्न काय? प्रश्न विचारा.
स्पेसिफिक प्रश्न जे काही मंत्री महोदयांना आहेत, सिडकोनी जाहिरात केली तेव्हा तीनशे बावीस स्क्वेअर फूटचं घर देण्याचं त्या ठिकाणी कबूल केलं होतं. अलॉटमेंट लेटरमध्ये दोनशे ब्याण्णव स्क्वेअर फूटचं घर हे त्या ठिकाणी देण्याचं आता त्यांनी काढलेलं आहे.
प्रश्न.
सिडकोनी जाहिरातीमध्ये दोनशे बावीस स्क्वेअर फूटचं घर देणार सांगितलं होतं, अलॉटमेंट लेटरमध्ये दोनशे ब्याण्णव स्क्वेअर फीटचा उल्लेख आहे. रेरासाठी आम्ही हा उल्लेख केला आहे, हो असं सिडकोनी त्या ठिकाणी सिडकोनी उत्तरात म्हटलेलं आहे. तर आमचा माझा पहिला प्रश्न आहे की नागरिकांना प्रत्यक्ष तीनशे बावीस स्क्वेअर फूटचं घर हातात मिळणार का? पहिला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जाहिरातीमध्ये मेंटेनन्स चार्जेस दोन वर्ष घेणार नाही हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता भूमिकेत बदल केला आहे आणि मेंटेनन्स अँड रिपेअरच्या नावाखाली ऐंशी हजार रुपये अलॉटमेंट लेटरमध्ये लिहिले आहेत. हे चार्जेस आपण माफ करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. त्या ठिकाणी अलॉटमेंट देणार होते जून आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये, आता ही तारीख वाढवली दोन हजार तीस केली. ओसी मिळाल्यानंतर सर्व पैसे घ्यायला पाहिजेत, त्यामुळे जीएसटीचा बोजा कमी होईल, भाड्याचा बोजा कमी होईल, त्यामुळे सिडको तसं करणार का, ओसी दिल्यानंतर हे पेमेंट शेड्यूल सुरू करणार का, हा तिसरा प्रश्न आहे सभापती महोदय. सभापती महोदय, ईडब्ल्यू एस आणि एल I जीच्या घरांचा आकार एकसारखाच आहे, मग ही जी स्टॅम्प ड्युटी आहे ती आपण एल I जीला सुद्धा एक हजार रुपये स्टॅम्प ड्युटीमध्ये लाभ देणार का, हा एक प्रश्न आहे. सभापती महोदय, घरांच्या वाढलेल्या किमती खाजगी बिल्डरच्या पेक्षा जास्त आहेत, या किमती पन्नास टक्क्यांनी आपण कमी करणार का, हा पुढचा प्रश्न आहे. आणि पझेशनची तारीख दोन हजार तीस केली होती, त्यामुळे बुकिंग आणि कन्फर्मेशन अमाऊंट जर का कोणाला परत हवी असेल सिडकोनी बदल केल्यामुळे, तर त्यामध्ये कुठली अमाऊंट रक्कम कट न करता ही रक्कम परत देणार का? आणि गरज नसताना जाहिराती आणि इतर विषयांवरती सहाशे करोड रुपयाची एजन्सी सिडकोनी नेमली आहे, ही एजन्सी तुगलकी निर्णय हा का केला, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, हा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न सभापती महोदय, की सिडको अधिकारी नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देतात, पैसे भरलेत पण त्यांना पण उत्तर मिळत नाही, अशा नागरिकांच्या प्रश्नांना वाट उत्तर मिळण्यासाठी एक पंधरा दिवसाची विशेष मोहीम सिडको करणार का, हे आठ प्रश्न सभापती महोदय आहेत.
सभापती महोदय, सन्माननीय विक्रांतजींनी अतिशय मुद्देसूद आणि अभ्यासपूर्वक या ठिकाणी मुद्दे मांडले. एक महत्वाची गोष्ट आहे की सिडकोनी जी ॲडव्हर्टाइजमेंट काढलेली आहे, जी जाहिरात काढलेली आहे, त्याच पद्धतीनं घरं देण्याच्या सूचना दिल्या जातील. दुसरी महत्वाची गोष्ट की तीनशे बावीस स्क्वेअर फीटचंच घर दिलं जाईल, त्याच्यामध्ये कुठेही आडेवेडे घेतले जाणार नाहीत. आणि मगाशी जो मुद्दा शिंदेसाहेब तुम्ही देखील मांडलात आणि विक्रांतजींनी देखील मांडला, तो महत्वाचा मुद्दा आहे की सिडको शिळी फाट्याला जे आपण बांधकाम करतोय त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एसची किंमत पंचवीस ते सव्वीस लाखच आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की त्याच्यामध्ये आपण जी मागणी केलेली होती की माथाडी कामगारांना पाच टक्के आपण आरक्षण देखील ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पंतप्रधानमध्ये आपण तीच कॉस्टिंग पंचवीस ते अठ्ठेचाळीस लाख केलेलं आहे आणि नॉन पंतप्रधानमध्ये ते चौतीस ते सत्त्याण्णव लाख आहे. तरी देखील परवडणारी घरं असली पाहिजेत यासाठी तुम्ही पण मागणी केली, विक्रांतजींनी देखील मागणी केली, दरेकर साहेब देखील त्या मागणीशी ठाम आहेत. तर या संदर्भामध्ये जसं मी सांगितलं की नगरविकास मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण बैठकीचं आयोजन करू आणि गरिबांना घरं परवडतील अशा पद्धतीचा निर्णयच सिडको माध्यमातून होईल अशा पद्धतीची दक्षता घेऊ.
ओसी मिळाल्यानंतर या सगळ्या ग्राहकांचं, नागरिकांचं पेमेंट शेड्यूल सुरू करावं, ते आत्तापासून करू नये, ज्या पद्धतीनं म्हाडा करतं असं अशी मागणी आहे ती केली पाहिजे, त्यामध्ये काय काय उत्तर देणार? आणि दुसरा विषय की जाहिरातीची एजन्सी सहाशे करोडची नेमण्याची गरज काय होती, कारण तो सगळा भुर्दंड नागरिकांच्या घरांच्या किमतीवर लोड केलाय, त्या बाबतीमध्ये काय निर्णय करणार?
सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की जोपर्यंत उपमुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक होत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या प्रोसिजर थांबवल्या जातील आणि त्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल त्याची अंमलबजावणी केली जाईल.